नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावी जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावी जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाका गाईला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विठेवरी उभे कठेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विठेवरी उभे कठेवरी हात. आलिंगन देते या बाई गरुड खांबाला, आलिंगन देते या बाई गरुड खांबाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला.